नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंगळसूत्र हा सौभाग्याचा अलंकार आहे. मंगळसूत्रामध्ये नेहमी ट्रेंडिंग आणि नवीन डिझाईन आपण पाहत असतो, पण सध्या लग्नसराई असल्यामुळे तुम्ही लग्नसराईमध्ये सिल्क साड्यांवर असे लॉंग मंगळसूत्र घालण्याची खूपच फॅशन आहे. तर तुम्ही असे लॉंग लॉंग मंगळसूत्र वन ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. सध्या असे मॅट फिनिशिंग लॉंग मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. हे मंगळसूत्र घातल्यानंतर एकदम स्टँडर्ड दिसतात. या मंगळसूत्रावर खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हे मंगळसूत्र तुम्हाला परवडेल या किमतीमध्ये मिळत आहे. गरिबांना परवडेल आणि श्रीमंतांना आवडेल असे हे मंगळसूत्र आहे. हे मंगळसूत्र तुम्ही दूरच्या प्रवासासाठी, लग्नसराईसाठी किंवा कार्यक्रमासाठी सहज घेऊन जाऊ शकता. तुम्हाला भीतीसुद्धा राहणार नाही आणि तुमच्या सिल्क, कांजीवरम, पट्टू साड्यांवर हे मंगळसूत्र अगदी शोभून दिसते. यामध्ये नवनवीन डिझाईन आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये मंगळसूत्र डिझाईन तर खूपच युनिक आहे. जर तुम्हाला पेंडेंटमध्ये हवे असेल तर तुम्ही असे पिकॉक डिझाईन पेंडेंट नक्की ट्राय करू शकता. सिल्क, कांचीपुरम किंवा पैठणी साड्यांवर हे मंगळसूत्र खूपच युनिक दिसते. हे मंगळसूत्र घातल्यानंतर एकदम क्लासी दिसते. सिल्क, पैठणी साड्यांसाठी हे मंगळसूत्र खूपच सुंदर ऑप्शन आहे. लग्नसराईसाठी, रिसेप्शनसाठी किंवा एखाद्या बर्थडे पार्टीसाठी तुम्ही हे मंगळसूत्र नक्की ट्राय करू शकता. हवे असेल तर यावर तुम्ही चोकरसुद्धा ट्राय केले तर खूप सुंदर दिसते. मैत्रिणींनो, या मंगळसूत्रामध्ये सध्या असे पेंडेंट असणारे नवीन पॅटर्नचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर तुम्ही यामध्ये चंद्रकोर प्रे पेंडेंट मंगळसूत्रसुद्धा ट्राय करू शकता. तर तुम्ही यामध्ये चौकोनी पेंडेंट असणारे मॅट फिनिशिंग मंगळसूत्रसुद्धा ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.